नमस्कार मित्र मैत्रीण स्वामी समर्थ नवरात्री देवीची ओटी कशी भरावी नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जो जगर घट बसवतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे कुलदेवी कुलाचे रक्षण करणारे असते तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारे असते म्हणून देवीची ओटी भरायची असते याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात एका ताटात साडी ठेवावी आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी देवीला अर्पण कराव्याची साडी सुती किंवा रेशमी असावी कारण या धाग्यांमध्ये दे देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा याऐवजी आपण लाल केशरी पिवळा हिरवा जांभळा असा रंग निवडू शकता एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असावा जसा लाल सोनेर किंवा इतर तसेच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटे ठेवावी हळद कुंकू हळकुंड हिरव्या बांगड्या हार गजरा तांदूळ आणि खडी साखर देखील असावी अनेक लोक पाच वाण ठेवतात ज्यात हळकुंड सुपारी खारीक बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी ओटीत पानाचा विळा ठेवणे देखील महत्वाचा आहे याला तांबूल असं म्हणतात यात सुपारी तंबाखू नसावा नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यानंतर त्या स्वतःच्या छातीसमोर चा चा येतील अशा पद्धतीने देवी समोर उभे राहावे देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते तसेच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाशणीला पण देऊ शकता तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे यासोबत गुरुजींना शिदा द्यावा तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग